तीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास दोन चोरट्यांकडून शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावर रसिकलाल पटेल नगरमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचे एटीएम कटरच्या सहाय्याने फोडण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे उघडकीस आले आहे. मात्र सेन्सर सायरन आणि सीसीटीव्ही कॅमेरे थेट मुंबई शाखेशी जोडण्यात आलेले असल्याने एटीएम मधील तीस लाख रुपये वाचले आहेत. या प्रकरणी मुंबई येथील Hitachi payment service private limited कंपनीचे चॅनल एक्झिक्युटिव्ह नितीन सुनील पाठक, राहणार नवनाथ नगर, वाडीभोकर रोड, देवपूर, धुळे यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने दोन संशयितांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहरातील रसिकलाल पटेल नगरमधील स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या एटीएममध्ये तीस जून दोन हजार चोवीस रोजी अडीच वाजेच्या सुमारास मोठा रुमाल डोक्यास व तोंडास बांधलेले तीस ते पस्तीस वयोगटातील दोन तरुण घुसून सीसीटीव्ही कॅमेऱ्याला स्प्रे मारून गॅस कटरने एटीएम मशीन कापून त्यात असलेले रोख रुपये चोरी करण्याचा प्रयत्न करताना मुंबई येथील Hitachi payment service private limited कंपनीच्या मुख्य शाखेत सायरन वाजल्याने व सीसीटीव्हीत दिसून आल्याने लागलीच कंपनीने पोलिसांना संपर्क केला. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत चोरटे पसार झालेत. एटीएम मशीनची पाहणी केली. चोरट्यांनी एटीएम मशीनचे पुढील फर्स्ट डोअर तोडले आणि एटीएम मशीनला दुसऱ्या बाजूने गॅस कटरने कापण्याचा प्रयत्न केला, मात्र एटीएम मधील तीस लाख रुपये सुरक्षित असल्याचे आढळून आले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.